रामराज्य स्थापन करण्याची वेळ आहे तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं लक्ष्मण रेषा आखली आहे. त्यामुळे एका बाजूला आम्हाला माहिती करून घेण्याचा अधिकार आहे, दुसऱ्या बाजूला त्यांचं म्हणणं असं की हा आमचा खाजगीपणा जपण्याचा अधिकार आहे. एक आहे निवडणूक आयोग, त्यांना स्वायत्त म्हणायचं का हा प्रश्न असू शकतो. 2 दिवसांपूर्वी निवडणूक रोखे अर्थात electoral bonds या संदर्भानं सर्वोच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वाचा असा निकाल दिला. सर्वोच्च न्यायालय म्हणालं की electoral bonds हे अवैध आहेत, असंवैधानिक आहेत आणि ही जी तरतूद आहे किंवा ही जी दुरुस्ती आहे ती आता रद्द करण्यात यावी. या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं जातं आहे. विशेषतः संविधानावरती प्रेम असणारे, लोकशाहीविषयी चिंता असणारे अनेक जण या निकालानं अतिशय आनंदी आहेत. मात्र त्याच वेळेस सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे समर्थक हे मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालानं आपण पुन्हा मागे गेलो आहोत. निवडणूक सुधारणांची जी सगळी परंपरा होती, जो विकासक्रम होता तो आता मागे पडला असून आपण पुन्हा पूर्वपदावरती आपण आलेलो आहोत, अशा प्रकारची टीकासुद्धा या निर्णयावरती होते आहे. ही टीका किंवा स्तुती, समर्थन किंवा विरोध याच्या पलीकडे मुळात electoral bond scheme अर्थात निवडणूक रोखे योजना ही नक्की काय होती हे आपण समजून घेतलं पाहिजे. मुळामध्ये निवडणूक रोखे योजना ही राजकीय पक्षांना देणगी कशी द्यायची, त्यांना निधी कशा प्रकारे द्यायचा याच्या अनुषंगानं त्याचं नियमन करणारी अशा प्रकारची दुरुस्ती होती. आपल्याकडं या संदर्भानं अनेक कायदे आहेत. म्हणजे एक महत्त्वाचा कायदा आहे तो म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह पीपल्स ॲक्ट, दुसरा आहे finance act, income tax act, असे जे वेगवेगळे कायदे आहेत त्या सगळ्यांमध्ये दुरुस्ती करत भारतीय जनता पक्षानं 2017 साली एक अशी योजना मांडली निवडणूक रोख्यांची आणि 2018पासून तिची अंमलबजावणी केली. या दुरुस्तीमध्ये नेमकं काय होतं तर मला एखाद्या पक्षाला देणगी द्यायची आहे, निधी द्यायचा आहे, तर त्याच्याकरता मी कोण आहे किंवा माझी माहिती ही लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणजे मी निनावी पद्धतीनं राजकीय पक्षांना मदत करू शकतो, त्यांना निधी देऊ शकतो, अशा प्रकारची ही तरतूद होती. ही तरतूद जेव्हा आली तेव्हा अनेक पक्ष हे गोंधळात पडले आणि त्याच्यामुळे त्याच्याविषयी ठोस अशा प्रकारची भूमिका घेतली गेली नाही. Communist Party of India Marxist या एकमेव पक्षानं या दुरुस्तीला आव्हान दिलं. त्याचं कारण साधं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की कोण कोणत्या राजकीय पक्षाला मदत करत आहे, निधी पुरवत आहे, देणगी देत आहे, ही माहिती आम्हाला कळणं महत्त्वाचं आहे नागरिक म्हणून आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून सुद्धा. त्यामुळे दोन प्रकारचे वाद याच्यातून निर्माण झाले. पहिला मुद्दा जो होता तो जो कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियानं जो उपस्थित केलेला होता की हा आमचा माहितीचा अधिकार आहे आणि हा आमचा फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे. भारतीय संविधानाचं कलम 19 उपकलम 1 हे याच्याविषयी बोलतं आणि त्याच्यामुळे आम्हाला ही माहिती जाणून घेतली पाहिजे की कोण कोणत्या नेमक्या राजकीय पक्षाला मदत करतंय बरं. दुसऱ्या बाजूला जे सत्ताधारी पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी होते, त्यांच्या बाजूने युक्तिवाद करत होते, त्यांचं म्हणणं असं होतं की हा देणगीदाराचा खाजगीपणा जपण्याचा अधिकार आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो राईट टू प्रायव्हसी, हा भारतीय संविधानाच्या कलम 21 मध्ये आहे. त्यामुळे एका बाजूला आम्हाला माहिती करून घेण्याचा अधिकार आहे, दुसऱ्या बाजूला त्यांचं म्हणणं असं की हा आमचा खाजगीपणा जपण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचा हा सगळा वाद सुरू होता. प्रशांत भूषण आणि इतर अनेक मला वाटतं असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्मचे जे नेते आहेत त्यांनीसुद्धा, जे संशोधक आहेत माफ करा, त्यांनीसुद्धा एक पेटिशन, एक याचिका ही दाखल केलेली होती आणि त्याच्यावरती बराच काळापासून सगळी सुनावणी सुरू होती. अखेरीस सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही जेव्हा निधी देता आहात, देणगी देता आहात, ती रोख्यांच्या स्वरूपामध्ये देता आहात, तर ती माहिती ही जनतेला कळाली पाहिजे, ती माहिती तुम्ही लपवू शकत नाही. आता खाजगीपणा जपण्याचा अधिकार हा महत्त्वाचा आहेच, पण खाजगीपणा जपण्याचा अधिकार हा काही ॲब्सोल्यूट नाही. भारतीय संविधानातले जे मूलभूत हक्क आहेत त्यातला कुठलाच हक्क हा निरंकुश ॲब्सोल्यूट अशा प्रकारचा नाही. प्रत्येक मूलभूत हक्कावरती काही बंधनं आहेत, काही वाजवी निर्बंध आहेत. तसंच ही जर माहिती महत्त्वाची असेल, ती जर जनतेच्या हिताची असेल तर ती माहिती मिळाली पाहिजे. आता आपल्याला असं वाटेल की याच्यामध्ये मोठी गोष्ट काय आहे, सर्वोच्च न्यायालयानं असं म्हणणं, याला मी ऐतिहासिक वगैरे म्हणालो, याचं कारण असं की आपल्याला कल्पना आहे 2018 पासून ही दुरुस्ती लागू झाली आणि तिथपासून ते 18 ते 23 या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर साधारणपणे 6523 कोटी साधारणपणे हा आकडा आहे, जो एवढा निधी हा एकट्या भाजपला इलेक्टोरल बॉन्डच्या म्हणजे निवडणूक रोख्यांच्या स्वरूपामध्ये मिळालेला आहे. काँग्रेसकरता जो प्रमुख विरोधी पक्ष आहे त्याला 1123 कोटींचा निधी मिळालेला आहे. एकूण जर आपण निवडणूक रोख्यांचं जर पाहिलं तर त्याच्यापैकी 57% म्हणजे अगदी थोडं आपल्या सोप्या भाषेत बोलायचं तर 3/5, पाचातले 3 हिस्से एवढा मोठा निधी जो आहे तो एकट्या भाजपला मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे सत्तेमध्ये राहण्याकरता राजकीय पक्षाला अशा प्रकारे मदत मिळणं हेच मुळात असंवैधानिक आहे. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणाले की अशा प्रकारचा निनावी निधी देणं हे मतदारांच्या मतनिवडीवरती ते प्रभाव टाकणारं आहे, त्यांना प्रभावित करणारं असं आहे आणि म्हणून त्यांचा हा अधिकार जपण्याकरता आम्ही निवडणूक रोखे रद्द करतो आहोत, ते असंवैधानिक म्हणतो आहोत, ते आता इन्व्हॅलिड झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे इथून पुढच्या 3 आठवड्यांमध्ये खरं म्हणजे निवडणूक आयोगाला हा नेमका निधी किती उपलब्ध झाला, म्हणजे मी जी आता आकडेवारी सांगितली ती सर्वोच्च न्यायालयाच्या हवाल्यानं the Indian express या वृत्तपत्रानं जाहीर केलेली आहे. पण अधिकृत माहिती जी आहे ती आपल्याला 3 आठवड्यांमध्ये म्हणजे साधारणपणे 15 मार्चच्या आसपास निवडणूक आयोगानं ते जाहीर करणं अपेक्षित आहे. खरं म्हणजे अशा प्रकारची दुरुस्ती होते आहे असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याला आपल्याकडच्या दोन स्वायत्त संस्था ज्या आहेत, एक आहे निवडणूक आयोग, त्याला स्वायत्त म्हणायचं का हा प्रश्न असू शकतो, मात्र निवडणूक आयोग आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी ही दुरुस्ती लागू होत असतानाच विरोध केलेला होता. परंतु या दुरुस्तीकडे भारतीय जनता पक्षानं साफ दुर्लक्ष केलं. सगळा सगळा विरोध जो आहे तो मोडून काढत ही दुरुस्ती पुढे नेली. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये मात्र राहुल गांधी, काँग्रेसचे महत्त्वाचे नेते, यांनी अनेकदा निवडणूक रोख्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. मात्र त्याला पुरेसा त्यांचं म्हणणं जे आहे ते माध्यमांमध्येही आलं नाही आणि अर्थातच एका बाजूला ही सगळी कायदेशीर लढाई सुरू होती की आता याच्याविषयी सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं याच्याविषयी अनेक जण वाट पाहत होते. उशिरा का असेना पण सर्वोच्च न्यायालयानं हा अतिशय महत्त्वाचा निकाल दिला, कारण निवडणुकांमध्ये सुधारणा होणं गरजेचं असतं. आपल्याकडच्या लोकशाहीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती आहे फ्री अँड फेअर इलेक्शन, म्हणजे मुक्त आणि वाजवी अशा स्वरूपाचं, प्रत्येकाला न्याय्य अशा प्रकारच्या निवडणुका होणं हे कुठल्याही लोकशाहीची पूर्व अट असते. आणि ती पूर्व अट जर निभवायची असेल, देशामध्ये जर सशक्त लोकशाही हवी असेल तर त्याच्यामध्ये पारदर्शकता असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर एखादा उद्योगपती एखाद्या पक्षाला भरमसाठ प्रमाणामध्ये मदत करतो आहे आणि त्याच्याकरताच सत्ताधारी पक्ष हा सार्वजनिक धोरणं आखतो आहे असंही कदाचित आपल्याला लक्षात येईल. हिंडेनबर्गचा रिपोर्ट आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की गौतम अदानी या एका उद्योगपतीकरता ज्या प्रकारची मदत, ज्या प्रकारचा फेवर, ज्या प्रकारचे ज्याला म्हणत आपण की असंवैधानिक अशा प्रकारची वर्तणूक ही भारताचे पंतप्रधान आणि सध्याचं मोदी सरकार यांनी केली, ती अतिशय आक्षेपार्ह होती. त्याच्याविषयी अनेक रिपोर्ट प्रसिद्ध झाले. दुर्दैवानं भारतीय माध्यमांनी मात्र याच्याविषयी काहीही दाखवलं नाही. आपल्याला कल्पना आहे की अगदी आंतरराष्ट्रीय शेअर बाजारामधून सुद्धा अदानींच्या शेअरची काय अवस्था झालेली होती. त्या सगळ्याविषयी मी भाष्य करत नाही, पण याच्यातून आता 18 ते 23 या कालखंडामध्ये नेमक्या कोणत्या उद्योगपतींनी, कोणत्या देणगीदारांनी, कोणत्या कॉर्पोरेट हाऊसेसनी कुणाला मदत केली, कोण नक्की कुणासोबत आहे, त्यांनी अगदी खुलेआम उजळ माथ्यानं मदत करावी, कुणाचीच काही हरकत नाही, पण मतदारांची फसवणूक करता कामा नये. मतदारांसमोर जे वास्तव आहे ते आलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयानं आत्ता घेतलेला निर्णय हा खरोखरच ऐतिहासिक अशा स्वरूपाचा आहे. कदाचित उद्याच्या भारताची दिशा, त्याचं चित्र ठरवण्यामध्ये हा निकाल हा ऐतिहासिक ठरू शकतो. जेव्हा रामराज्य स्थापन करण्याची वेळ आहे तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं लक्ष्मण रेषा आखली आहे. ती लक्ष्मण रेषा सत्ताधाऱ्यांनी पाळली पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे आणि भारतीय जनतेनं, भारतीय नागरिकांनी त्याविषयी सजग असलं पाहिजे, त्याचं त्यांना भान असलं पाहिजे.